नागपूर अकोल्यात भूकंपाचे धक्के जाणवल्याची नोंद होतानाच त्यांचे सौम्य धक्के BULDHANA जिल्ह्यातील शेगाव शहरातही जाणवल्याची माहिती आहे. नागरिकांनी प्रशासनाला ही माहिती दिल्यानं त्याची पडताळणी करण्यात आली आहे. त्यानुसार धक्का जाणवल्याची माहिती तहसीलदार दीपक बाजड यांनी दिली आहे. नागपुरात मंगळवारी भूकंपाची नोंद झाली आहे, ज्याचे धक्के अकोल्यातही बसल्याची नोंद आहे. तर BULDHANA इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयातून त्याबाबतची पडताळणी करण्यात आली आहे. त्यानुसार नागपुरातील भूकंपाचे सौम्य धक्के शेगावात जाणवल्याची माहिती आहे. नागरिकांनी प्रशासनाला दूरध्वनीद्वारे माहिती दिली आहे, त्याची पडताळणी करण्यात आली आहे. तसंच नगरपालिकेच्या मुख्याधिकारी जयश्री काटकर बोराडे यांनी त्या कार्यालयात असताना सौम्य धक्के जाणवल्याची माहिती तहसीलदार बाजड यांना दिली आहे.
अ, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाण्यातून आज माहिती घेतली असता अशी माहिती मिळाली की आज दुपारी नागपूर येथे व संध्याकाळच्या दरम्यान अकोला येथे अ, सौम्य प्रमाणात भूकंपाचे अ, धक्के झाल्याचे अ, यंत्रमापकाने नोंद केल्याची माहिती मिळाली. शेगावातील काही नागरिकांनी सुद्धा फोन करून अशा प्रकारचं जाण धक्के जाणवल्याचं फोन करून सांगितलं. तर कदाचित अ, नागपूर आणि अकोल्याला जे भूकंपाचे धक्के जाणवले त्या अनुषंगानं अ, अ, थोडेसे त्याचे पडसाद हलक्या प्रमाणात इथे उमटले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांना एवढंच आवाहन आहे की अ, यापुढे जर काही असं जाणवलं तर लगेच अ, रोडवर येऊन जावं आणि भयभीत होण्याची काही कुठल्या प्रकारची गरज नाही. नैसर्गिक आपत्ती विभागाशी त्यांनी तत्काळ याबाबतीत संपर्क करावा.